नमस्कार, नयन मराठी रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी नवीन रेसिपी बघतोय आणि ती म्हणजे बटाटा भेंडी फ्राय. तर याआधी तुम्ही मसाला भेंडी किंवा मग लसूण भेंडी खाल्ली असेल, तर आज आपण एक वेगळ्या पद्धतीची भेंडीची भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघतोय आणि ती म्हणजे बटाटा भेंडी फ्राय. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, अगदी नवीन रेसिपी आहे, टिफिनसाठी अगदी परफेक्ट आहे आणि खायलाही खूप टेस्टी आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा. पण त्याआधी एक निवेदन आहे, तुम्ही Nayan Marathi recipe या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. लगेचच आपण रेसिपी.
आज आपण बनवतोय बटाटा भेंडी फ्राय. तर त्यासाठी आपण काय साहित्य घेतलं हे बघू. तर मी इथं दोनशे ग्रॅम भेंडी घेतली. ही भेंडी थोडीशी घेताना कोवळी घ्यायची आहे. तर ही भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून एका कॉटनच्या कपड्याने पुसून घेतली आणि भेंडीचे देठ आणि टोकाचा भाग काढून त्याचे दीड दीड इंचाचे साधारण तुकडे करून घेतले आणि सुरीने याला मधोमध असा कट मारून घेतलाय. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे बटाटे इथं या साईजमध्ये कट करून घेतलेत. त्यानंतर इथं तीन चमचे पोह्याचे तीन चमचे बेसन घेतलंय. हे बेसन आपण भाजून घेतलंय. त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलाय. दीड चमचा इथं मी धने पावडर घेतली. ही धने पावडर धने भाजून बारीक करून घेतली मिक्सरला. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घेतलंय आणि दोन हिरव्या मिरच्या, लसूण तुम्हाला आवडत असेल तर आलं घेतलं तरी चालेल, याचा बारीक असा ठेचा करून घेतलाय. त्यानंतर चवीप्रमाणे इथं मीठ घेतलंय. जिरे मोहरी घेतले ते आपण फोडणी देताना दाखवू. त्यानंतर आपण भेंडी फ्राय करून घेतोय. तर त्यासाठी मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली. त्यानंतर आपण कढईमध्ये घालतोय तेल. तर इथं तेल थोडंसं जास्त घालायचंय कारण आपल्याला भेंडी इथं फ्राय करून घ्यायची आहे. तेल छान गरम झालंय. त्या त्यानंतर आपण यात घालतोय कट करून घेतलेली भेंडी. त्यानंतर आपण यात चिमूटभर मीठ घालतोय आणि पाव चमचा हळद घालतोय. हळद आणि मीठ भेंडीमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि भेंडी फ्राय करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. एक तीन ते चार मिनिटं आपल्याला ही फ्राय करून घ्यायची. फ्राय करत असताना सतत हलवत राहायचंय. या पद्धतीने भेंडी फ्राय केल्यामुळे काय होतं, भेंडी ही साठ ते सत्तर टक्के शिजल्या जाते आणि भेंडीला जो चिकटपणा असतो तोही कमी होतो.
आणि भेंडीचा जो कलर असतो तो टिकून राहतो, त्यामुळे याच्यावर आपण झाकण ठेवणार नाहीये. आणि गॅसच्या मोठ्या फ्लेमवर या पद्धतीने परतून घ्यायची तीन ते चार मिनिटासाठी. दोन ते अडीच मिनिटानंतर आपली भेंडी मऊसूत अशी शिजली. मी तुम्हाला तीन ते चार मिनिटं म्हटली होती, तर भेंडीवर पण डिपेंड असतं. ही कोवळी भेंडी होती त्यामुळे दोन ते अडीच मिनिटात ही भेंडी छान फ्राय झाली. आता ही भेंडी एका डिशमध्ये मी काढून घेते. तुम्ही बघू शकता कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे, अजून थोडंसं तेल आपण यात घालणार आहे. ह्या भेंडी फ्रायला तेल थोडंसं जास्त लागतं. तेल छान गरम झालंय. त्यानंतर आपण यात अर्धा चमचा जिरे घालतोय. अर्धा चमचा इथे हिंग घालायचंय, माझ्याकडे शिल्लक नव्हतं म्हणून मी नाही घातलं. जिरे आपले तळून झाले. त्यानंतर आपण जी धना पावडर घेतली ती यात टाकून घेऊ. त्यानंतर आपण यात जे कट करून बटाटे घेतले ते घालतोय आणि हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यात आपण थोडंसं मीठ घालतोय. मीठ घातल्यामुळे काय होतं, बटाटे लवकर शिजले जातात आणि मिठाची चव बटाटेमध्ये उतरते, त्यामुळे बटाटा टेस्टी लागतो. कारण यामध्ये आपण पाणी टाकणार नाहीये शिजण्यासाठी, मिठाचं पाणी सुटतं आणि बटाटे लवकर शिजले जातात. आता त्यानंतर आपण यात मिरची लसणाचा ठेचा घालतोय आणि हा दोन मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचा आहे. आता हे बटाटे आपल्याला शिजून घ्यायचं आहे, तर त्यासाठी आपण याच्यावर झाकण ठेवणार आहे. यात पाणी घालायचं नाही. गॅसच्या मध्यम आचेवर आपल्याला हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. पाच ते सात मिनिटानंतर आपला बटाटा मऊसूत शिजलाय. शिजला की कसं चेक करायचं, आपल्या उलटणीचं टोक ह्या बटाट्यात घालून बघायचं, दाबलं गेलं की समजायचं आपला बटाटा छान शिजलाय. शिजल्यानंतर आता त्यात घालायचं आपण जो कांदा लसूण मसाला घेतलाय तो आपण यात घालतोय. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण जी भेंडी फ्राय करून घेतली ती यात टाकून घेऊ. त्यानंतर आपण भाजून घेतलेलं बेसन यात घालतोय.
आणि हे बेसन आपल्याला भेंडी आणि बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण भेंडीमध्ये तेल इथं जास्त घालतो कारण आपण जे बेसन टाकतो ते बेसन सगळं तेल ॲब्सॉर्ब करून घेतं, त्यामुळे आपण इथं तेल थोडंसं जास्त टाकतो. आणि ह्या रेसिपीचं नावच आहे बटाटा भेंडी फ्राय, त्यामुळे याला तेल थोडंसं जास्त लागतं. त्यानंतर आपण यात चवीनुसार मीठ घालतोय. तर मीठ इथं प्रमाणात घालायचे कारण आपण बटाटे शिजवतानाही मीठ घातलं, भेंडी फ्राय करतानाही थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ हे प्रमाणात घालायचं. एक दोन मिनिटासाठी आपण परतून घेतलंय. त्यानंतर आपण यात कोथिंबीर घालतोय. तुम्हाला आवडत असेल तर घालायची, पण कोथिंबीरने एक छान टेस्ट येते. आणि बटाटा आणि भेंडी आपण सेपरेट शिजवून घेतले ते, त्यामुळे याला जास्त परतण्याची गरज पडत नाही. अशा प्रकारे आपले भेंडी फ्राय तयार झाला. आता एका भांड्यात आपण काढून घेऊ.
या पद्धतीने बटाटा भेंडी फ्राय आपली तयार झाली. आपण रेग्युलरमध्ये मसाला भेंडी किंवा मग लसूण भेंडी तयार करतो, तर ही थोडी वेगळ्या पद्धतीची भेंडी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खायला खूप टेस्टी लागते आणि करायलाही सोपी आहे.
तयार
झाली की आपण त्यात लिंबू टाकतो. आमच्याकडे लिंबू आवडत नाही त्यामुळं मी टाकलेलं नाहीये. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्कीच टाका आणि एकदा अवश्य ट्राय करून बघा. कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमची भेंडीची भाजी कशी झाली आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.